तळ्यात टुमुक फटके ना थांबायचं ना. मळ्यात मळ्यात असला ब्रेक लावला बघितला, याला म्हणतात ब्रेक. ओके गणेश घे, कसा दुखायला लागला.
आता कुठे?
हा का मला आले भाजी कुणाला गेले
तळ्यात थांबायचा नाही.
नाही.
मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. दमला ना जराशा.
कोण कोण आउट झाला सांगा? योच आउट झाला. मग मग तिथं बस नाही इथं. अगं बाई हापशी हो. ओके या मी बोलतो थांबा ऐका मी घेतो. मळ्यात टाळ्या धरून ठेवा. ओके चालेल. पहिली चुकी या नाही, या आउट झाल्या, या मागं होत्या ना. हा तेव्हा या आउट आहेत,
ए आवाज.
तुम्ही आउट होत ना, नंतर मारले ना तुम्ही. हा
अ, पहिला डाव.
अरे बाबा तुमचा नाव भूताचा, चला वाचले तुम्ही.
हा तर आपण
पहिला नाव भूताचा होता म्हणून त्यांना घेतल्या. ओके आता कुठे आहात तुम्ही? काय करता मासं पकडता? अरे आज सोमवार आहे तरी. ओके चला स्टार्ट. मल्यात मल्यात तल्यात तल्यात थांबा, कोण कोण गेला ते इमानदारीन बाहेर या. कसा नसतं ना, पहिला भूताचा, दुसरा कुठं शैतानाचा नको. बाबा या बा या बा या बा, थांब तू सांगू नको, थांब तू सांगू नको. हा हो इकडं राहून दे राहून दे राहून दे.
आवाज आवाजाचा आवाज
चला घ्या टाइम आउट झाले ते होता का बाहेर का घेता एक राऊंड?
आवाज
चला या चला या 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 चला फास्ट आता फास्ट. आता कोणालाच माफ नाही. ओके चला आता मी पुढं आहे मला नाही का तल्यान? ठीक आहे चला तल्यान. कोण गेला? Tata bye bye see you. बसा आता. गेल्या एक गेल्या एक गेल्या. या आता इथं खुर्ची द्या, या याला खुर्ची द्या, या आता खुर्ची द्या. ओके आलाय ना तुम्ही? चला या तल्यात. त्या गेल्या असते तर दोघीला पण ओळखी घेऊन जाईल मी, जाईल तर दोघीला पण घेऊन जाईल. ओके चला घ्या फास्ट. तल्यात मल्यात तल्यात तल्यात. आता तुम्ही जा बाहेर. टाटा टाटा बाटा. ओके ओके तल्यात.
हा बाई कसला ब्रेक लावताल तुम्ही दोघी सांभाळून हो. तुम्हाला पण घेऊन जाते. चला घ्या. तल्यात मल्यात तल्यात तल्यात मल्यात. पाच तेवढाच लो नाही. ओके. तल्यात मल्यात तल्यात मल्यात तल्यात तल्यात.
वरती मग तू काढशील ना थोडी दुधले कर मग.
ए बाई, या नाही टाइमपास करता नका या. लई शिकून आल्या. घ्या तुम्ही पैठणीला जा असताना संपला गेला. तुकडं तुकडं करा. चला मल्यात. अगं बाई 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 एवढा स्लो नाही हा? ए, यांना आउट करा. उड्या मारायच्या चालत नाही जायचं आहे. तुंडुक हे काय तुंबडुक तुंबडुक. हा कुठचं रसा घ्यायला भेटला म्हणजे उद्या मंगळवारी. चला या मल्यात तल्यात. बाई माझे कवा यायचा ना कवा जायचा मग यात घेऊन जाते. उडी मारायची तुंबडुक तुंबडुक. हा बघा मारता ना आता उडी बघू दे या बघू. मल्यात तल्यात तल्यात मल्यात मल्यात. चला चला कोण कोण आल्या? ख- इमानदारीने आउट व्हायचं लगेच. हा सांगायला लागलं एवढी लोक बघणार नाही तर काय बोलतील चिट्टी बाई बाई फसवतो हो का. अरे त्या गेल्या कोणतरी एक तुमचीच मामी गेली जाऊ दे. या चला मल्यात तल्यात तल्यात. <laughs> आम्ही आम्ही तुझी बायको गेली बाहेर आणि गाडी का घेऊन जा घरी, जा घरी घेऊन गेली आम्ही ती पैठणी. आला का शंभर दिलं तर म्हणा माझी बायकोला जिको बोलतो शंभर दे. जाऊन दे दे वापस त्याचे शंभर. गंपा कुठे गेला त्याचे शंभर दे. चला तल्यात मल्यात तल्यात.
गुगल पे.
बये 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 एवढ्याला समजला तुम्हाला बघा समजला
तू खाली सबटायटल दे ना.
एवढ्याला समजलं दोघींना नाही समजला. टाइम ऑफ शो खतम. कडक कडक चला या जवळ जवळ या. कोणा कोणा घालू बाहेर सांगा आता. चांगलं ना
तुझ्या बायकोला घालव ना.
माझी पैठणी माझी घरी गेली पाहिजे. चला घ्या या. ओके कोण बोला? चला या. तल्यात मल्यात मल्यात. दोघी दोघी एकदम कुडून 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 कसली वाढ बोलत आहे. माझे तर बघू नका काय बोललं त्याच्यावर लक्ष द्या. ओके. तीन तीन सहा तीन त्रिक नऊ तीन चौक बारा तीन एक पंधरा पंधरा बरोबर आहेत ना? हा पंच इथं बसते ना हो. लक्षात ठेवायला घ्या. चला मल्यात तल्यात तल्यात मल्यात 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 तल्यात.
हा असं नको इथं उडी मारा. हा बरोबर आहे. ओके ना, माझ्याकडे बघू नका. तल्यात मल्यात मल्यात. अरे जाऊ स्वतःला मी नाही करणार पहिला धाग्यावर धाग्यावर ती थोडासा धाग्यावर. हा. ए जया सुनीता त्याही डिक्लेअर केली. चला झाला. ओके. तल्यात मल्यात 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 तल्यात तल्यात. नशीब कसं वाचवलं त्यांनी thank you बोलाव. जिंकले एक दिवस त्यांना द्यावं न्यासाला. चला मल्यात मल्यात तल्यात तल्यात मल्यात मल्यात. होय
रुपेश, मला असं वाटतं तळ्यात मळ्यातला खेळ एकदम मस्त ताई पाठ केलेला आहे. आता आपण दुसरा काहीतरी खेळ खेळूया.
शिकल्या वाटतं ना होते हो एक फोन याच्यातून एक विनर करायला लागेल.
हा,
चला फास्ट.
असं आहे.
हा आता मध्ये मी येतो. चला सरका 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 तया सारखा तया तया सारखा. आता बघा यो काय आहे यो. चला मल्यात कोण नाही घ्या. तल्यात मल्यात मल्यात. हा जागेवर टाकून पाहिला. चला घ्या डबल. ओके तल्यात. अरे तुम्ही माझ्या आता बाहेर बाहेर या.
कोण कोण गेले?
आता बघू कोण कोण आहेत कुठे आहेत. सगळी चालेल ना, मग असं पकडू नका. ओके तल्यात मल्यात मल्यात. ब्रेक लागला. या चला तल्यात मल्यात मल्यात. चला तल्यात मल्यात तल्यात तल्यात. अगो बाई जमल्या आऊट व्हा पटापट. चला घ्या. तल्यात मल्यात मल्यात तल्यात मल्यात तल्यात पाच मल्यात. अगं ग ग ग ग ग ग ग ग. गाडी थांबली स्टेशनवर. चला या. तल्यात मल्यात मल्यात तल्यात तल्यात मल्यात तल्यात तल्यात मल्यात.
आउट. चल गो गो. आपली साडी गेली, आमची साडी गेली.
त्याची बायको होती.
आता पुढचे राऊंड आहे का एकच राऊंड मध्ये साडी नाही भेटणार. ज्या केलेल्या त्याही थांबावं. हा चला जावस. आउट.
हो.
हा आउट आहे.
खाऊ बोलतो.
आउट असेल तर स्वतःहून बाहेर निघा हो, सांगायला नका लावू. हा या चला. तल्यात मल्यात तल्यात तल्यात मल्यात तल्यात मल्यात तल्यात तल्यात.
आउट होतो मी.
अरे ट्रेनिंग घेऊन आले ना तू.
हुशार.
घ्या याला पैठणी जाऊ दे, तुकडं तुकडं करून घ्याल. चला घ्या. मल्यात तल्यात मल्यात तल्यात तल्यात मल्यात मल्यात. एक काम करा, थोडी गॅप गॅप ठेवा, गॅप गॅप ठेवा, गॅप ठेवा, गॅप ठेवा. एकमेकाला सपोर्ट देतात. जा तिकडं, वा तिकडं, वा तिकडं. हा आता बघू टुंडुक टुंडुक. हा सर्व भोपल्या आता टुंडुक टुंडुक. मल्यात तल्यात मल्यात तल्यात मल्यात मल्यात तल्यात मल्यात तल्यात मल्यात मल्यात तल्यात तल्यात मल्यात. आहा असले हो स्वतः असले. आता बाहेर निघतील बघ कशा. हा युट्यूब लाईव्ह दाखवू का?
Third umpire, third umpire.
हा हा चला या. कोण येतं आता मल्यान? सगळी मल्यान आहेस?
रुपेश ऐक ना, माझ्याकडे एक आयडिया आहे.
माझी नका गाव. काय
किती जण आहेत?
तीन सहा सात आठ जण आहेत.
हा, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. त्यांना पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला देऊ.
मी एक गणपतीना पण.
हा, गणपतीना पण देऊ.
चला घ्या स्टार्ट. तल्यात लेट होता हो तुम्ही. मल्यात तल्यात मल्यात मल्यात. बाबा ब्रेक तरी सांगतो लांब लांब राहा, एकीमेकाची साडी घालवता तुम्ही. या मल्यात तल्यात मल्यात मल्यात तल्यात तल्यात मल्यात तल्यात मल्यात तल्यात तल्यात. अगं बे दोघी झाली एकदम. काय एकीने बाई ती जा तुझे बाई मला घालवलीस तुम्ही. तू मारली ना मग मी तुला बघून आलो. आता हम छे झालं, सावारानं सहा झाल्या. कट करून देऊ का त्याशा वाटून लावाल
पण वार तर सात असतात, रविवारी सुट्टी द्यायची का?
ते आपल्या.
धुवाला, हा धुवाला पण पाहिजे ना.
चला घ्या आता बघा व्यवस्थित केला घ्या. पुढे आज आपण मल्यात. ओके तल्यात मल्यात मल्यात तल्यात तल्यात. अगं बाई अरे बी अक्कल आहे, घालवली मला. आता मी उरी पण नव्हती मारली. आता एक दोन तीन चार पाच. चला घ्या. चालेल मल्यान मल्यान. टाइम अप सोडा. बघ याला बोलतात इमानदारी, लगेच निघल्या ना. पुढचे घे पण यांना द्यावा अर्धी साथ. मग ते बघ त्या काय आला. चला ओके, चौघी जणी रेडी आहेत ना? काय खाऊन आल्या घरचे? उपवास आहे किती ना?
मग मुगाची डाळ बटाटे असतील.
साबुदाण्याची खिचडी. चला घ्या. मासं का भाजी नका खाऊ. चला या. चालेल मल्यात असं एक पै नका टाकू. तुमडूक तुमडूक. हा मल्यात तल्यात तल्यात. अगं बाई चालला. चलो चलो रे चलो, तुम्ही बाहेर चलो. आउट झाला विचारा. आउट आहेत काही रेत? आउट आउट माहिती आहे. मग अशी भेटती चान्स, तेव्हा आमचं लक्ष नव्हता. ओके आता तिघी जणी. बाबा म्हणजे एक आमच्या घरात जाईल वाटतं. कानाला सांगून अर्धी अर्धी एक दिवस ती माझ्या बायकोला द्यावं, एक दिवस वापरायला. चला एक दोन दोन. तल्यान मल्यान मल्यान तल्यान तल्यान मल्यान तल्यान मल्यान मल्यान तल्यान तल्यान मल्यात तल्यात मल्यात मल्यात. अगं, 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 झाला का? आमची साडी गेली, आमची साडी गेली. आता दोघी एक इकडं एक इकडं, मधीन मी. गंपा तू बोलतो
यस.
आता आता मग
मला पण भेटेल ना? मला पण भेटेल का?
हो,
मग लोक असते
तुला ब्लाऊज पीस घे.
ना शिवणार ना. चला घ्या, स्टार्ट कर.
तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
या लय लय बेकार माझ्याकडे बघत नाही, तसंच घालतात. दोघींना विन करायच्या मग टाईम ना आपल्याकडं. या होणार ना, दोघींची नावं टाकून देऊ.
हा दोघींना.
ए कोण आहेत स्कोर लेकर? प्रवीण टेंबे, प्रवीण टेंबे, प्रवीण टेंबे काय गेला हो?
आयराची वही कुठे? यांची नावं लिहा.
अरे द्या, तुमची दोघींची नावं सांगा. चला या सर्वांनी आता दुसरा खेळ या लवकर पटापट, टाईम ना आपल्याला.
रुपेश रुपेश, या दोघी जणी जिंकल्यात ना, यांना काहीतरी द्यायला पाहिजे.
या दोघींची जिंक.
तुला काय वाटतं?
अरे बाबा ते आपण नंतर देऊ ना तिथे स्टेज स्टेजवर.
नाही नाही, आताच आताच आता, नंतर वेळ नाही आपल्याला.
आता नको तो आता द्यायचं का?
हा आताच आताच.
हा त्यांना आपण आपल्याकडून
माननीय हरदास टेंबे यांना मी आमंत्रित करत आहे.
सोन्याचा पाणी लावून आणले ना, ना बोला सोन्याचं आहे.
या राऊंड मधल्या विजेत्या स्पर्धकांना
तुमचं नाव?
श्वेता मनीष पाटील.
श्वेता मनीष पाटील. अच्छा, म्हणजे तुमच्या मित्राची आहे, मुलाची बायको, बरोबर ना? चला फोटो घ्या एक तिकडं. कोण आहे फोटोवाला? अरे इकडं या. टाळ्या वाजवा. तुमचं नाव?
श्री बाळाराम पाटील.
जयश्री बालाराम पाटील. अरे वा, चला आमचे रिक्षा बंधू. आभार आहे जिंकणारांचे. काय जिंकणारांचे आभार ना,
यांना वाटलेला आता या राऊंड मध्येच हा पण हे
पैठणी भेटल ना, बरोबर ना? अरे काय काय जीव तोडून झालं होत्या.
चला, जेवढे स्पर्धक होते त्यांनी परत या
चला या, जे मगाशी होतं त्यांनीच या. चला जे होते ते या सर्व पटापट, लवकर, टाइम ना आपल्याकडं, लवकर लवकर फास्ट.
आणि जे जिंकलेले आहेत त्यांनी बाहेरच राहा.
तर कुठला गेम ना त्यांना मेन आहे, त्यांना पण.
त्यांनी बाहेर आहेत ना दोघी जणी, कसं